नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत चटपटीत रेसिपी आज बघणार आहोत आपण, तेही कच्च्या बटाट्यांपासून. आपल्याला लवकरात लवकर ही रेसिपी बनवायची आहे, कमी वेळांमध्ये चटपटीत रेसिपी बनवायची आहे. त्यासाठी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत, ते कच्चे आहेत. कच्च्या बटाट्याचे आपल्याला पहिल्यांदा साल काढून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी पटापट साल काढून घेते. तर 2 बटाटे घेतलेले आहेत, तुम्हाला किती बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता, बटाटे कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर दोन्ही बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. पाहू शकता छोट्या खिसणीने मी इथे खिसून घेते आहे. तर पटापट आपल्याला पाण्यामध्ये पूर्ण बटाटे अशा प्रकारे खिसून घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळेस आपल्याला हे बटाटे खिसलेले आहेत ना, आपल्याला ते धुवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मी छान असं खिसून घेतलेले आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 पाण्याने आपल्याला पूर्ण धुवून घ्यायचं आहे, त्याचं पूर्ण स्टार्च निघून गेलं पाहिजे. तर पाहू शकता त्याच्यानंतर इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय जिरे छान कडवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर जिरे छान कडल्या गेलेले आहेत. आता इथे मी घालतीये चिली फ्लेक्स, तर अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर बेसिक मसाले आहेत जे घरी अवेलेबल आहेत ते घालू शकता तुम्ही, धना पावडर, जिरा पावडर आणि इथे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर इथे चटपट आंबारी मसाला घातलेला आहे, म्हणजे चव छान येईल म्हणून. पूर्ण मसाले आपल्याला कडवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जे आपण 2 ते 3 पाण्याने धुवून छान बटाटे खिसून घेतलेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. खीस अशा प्रकारे मी टाकून थोडंसं छान मिक्स करून घेणार आहे. फक्त 1 मिनिट आपल्याला तेलामध्ये ह्याला मिक्स करून घेऊयात, म्हणजे खीस जे आहे ते छान मऊ पडेल. तर अशा प्रकारे मी छान त्याला मिक्स करून घेते आहे. तर बटाटे छान मिक्स झालेले आहेत. मिक्स झाल्यानंतर ते 1 ग्लास मी पाणी टाकणार आहे. तर पाहू शकताय बटाटे छान मऊ झालेले आहेत. आता पाणी टाकून घेऊयात. आता मिक्स करून घेऊयात छान बटाटे. तर पाहू शकताय खीस छान मिक्स झालेली आहे. आता याच्यामध्ये टाकूया चवीप्रमाणे मीठ. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता ह्याला उकळी येऊन देऊयात. 2 मिनिटात लगेच अशी उकळी येऊन जाते. मीठ टाकून मिक्स केलेलं आहे मी आणि छान अशी उकळी पण आलेली आहे पाण्याला. आता त्याच्यानंतर इथे 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाहू शकताय मैदा नाही आहे किंवा रवा नाही आहे, काहीच नाही आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि गव्हाचं 1 वाटी पीठ मी पूर्ण टाकलेलं आहे. जर लागलंच तर तुम्ही अजून वरून टाकून शकता. तर 1 वाटी टाकून मी अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे. एक एक गाठ तयार न होता आपल्याला अशा प्रकारे छान पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करा, म्हणजे करपणार नाही. तर आता थोडंसं मला अजून पातळ वाटते म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये 2 चमचे अजून गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे.
तर पाहू शकताय अशा प्रकारे छान मिक्स करून घट्ट असा आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर छान मिक्स झालेला आहे. आता मी इथे भरपूर सारी कोथिंबीर टाकणार आहे वरून. आता कोथिंबीर मिक्स करून घेऊयात. आणि आपलं हे आता सारण जे आहे, गोळा जे आहे आता रेडी झालेला आहे. थंड व्हायला आपण साईडला ठेवून देऊयात. जास्त थंड नाही होऊ द्यायचं, फक्त वाफ निघून जायला पाहिजे बस. त्याच्यानंतर मी आता एका इथे कोळपाट घेतलेला आहे. कोळपाटावर आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही ताटावर सुद्धा हे करून घेऊ शकता, पण कोळपाटाला कसं चिकटत नाही. आता इथे सगळं टाकून घेतलेलं आहे कोळपाटावर. आता याला थापून घ्यायचं आहे. चौकोनी अशी एक चपाती आपल्याला करून घ्यायची आहे. तर हाताला थोडंसं पोळत होतं म्हणून मी अशा प्रकारे वाटीने त्याला पैस करून घेत आहे, स्प्रेड करून घेत आहे, पसरवून घेत आहे. तर पाहू शकता एकदम असं जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, आपल्याला मध्यम अशा प्रकारे करून घ्यायची आहे एक पोळी किंवा एक चपाती. तर पाहू शकता मी इथे केलेलं आहे, थोडंसं हाताने अशा प्रकारे स्प्रेड केलेलं आहे. पाहू शकता जिथे जिथे जास्त जास्त वाटते तिथे तिथे अशा प्रकारे मी पसरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी स्क्वेअरचा आकार देणार आहे. तुम्हाला आवडेल तसा आकार देऊ शकता. जर तुम्हाला असं नाही करायचं तर तुम्ही छान असे हे पण करू शकता, गोल गोल एक लाडूसारखा एक आकार देऊ शकता, नाहीतर हार्टसारखा असा आकार देऊ शकता, नाहीतर तुम्ही स्टोन काहीही देऊ शकता. ह्याचा तुम्हाला आवडेल तसा आकार तुम्ही याला करू शकता. मी इथे स्क्वेअर असं करून घेणार आहे. तर पाहू शकता पटापट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये मी अशा प्रकारे एक वेगळं काढून घेतलेलं आहे एक एक, म्हणजे आपल्याला पटापट तेलामध्ये टाकायला सोपं जाईल. अशा प्रकारे सगळंच मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर पाहू शकता किती पटापट निघत आहे. आणि ह्याच्यात बटाटे असल्यामुळे ना तळून इतके असे क्रंची कुरकुरीत होतात ना, आणि टेस्ट तर खतरनाक लागते. नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर मी इथे एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत, कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्याच्यात चिली फ्लेक्स टाका, माझं विसरलं होतं चिली फ्लेक्स. त्याच्यानंतर टाकायचं आहे अंबारी मसाला, चटपटीत अंबारी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि एक छान याचं एक पातळ स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर पटापट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पटापटाच्या कसं गाठी तयार होतात गव्हाच्या पिठाच्या लवकर.
तर पाहू शकता मी अशा प्रकारे एक पातळ बॅटर बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला अजून क्रंची बनण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता बनवून ठेवलं होतं आपण गव्हाचं पिठाचं छान स्क्वेअर, ते ह्या बॅटरमध्ये टाकायचं आहे. एक छान अशी कोटिंग येते त्याला आणि ते आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, गरमागरम तेलामध्ये आपल्याला आता हे टाकून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे प्रत्येक आपल्याला त्या स्लरीमध्ये बुडवायचं आहे, बॅटरमध्ये बुडवायचं आहे आणि तेलामध्ये टाकायचं आहे. त्याच्याने खूप छान असा कुरकुरीतपणा, एक कोटिंग छान येतं. जर तुम्हाला नाही बुडवायचं तर तुम्ही तसंसुद्धा तळून घेऊ शकता, पण अशा प्रकारे करा, खूप छान लागतं आणि एकदम कुरकुरीतपणा येतो. तर पटापट मी जेवढे मावतील ना तेवढे अशा प्रकारे टाकणार आहे. पाहू शकताय तुम्ही किती मस्त तळल्या जाते. तर सगळे मी अशा प्रकारे आता टाकून घेतलेले आहेत. अगोदर खालून छान तळून घेणार आहे, त्याच्यानंतर वाटलं आता खालून छान तळले तर दुसऱ्या साईडने आपल्याला पलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं तळून घ्यायचं आहे. कुरकुरीत कलर येईपर्यंत, असा ब्राऊन कलर येईपर्यंत मी तळून घेणार आहे. पाहू शकता आता दुसऱ्या साईडने पलटवून टाकतीये. टाकताना थोडंसं हे करा, कारण पहिल्या वेळेस आपण तळताना कधी चिकटून बसतं खाली. तर पाहू शकताय मी छान असं दुसऱ्या साईडने पलटवून टाकलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने छान आपल्याला तळून घ्यायचं आहे अशाच प्रकारे. जास्त खालीवरी नाही करायचं आहे आपल्याला. आता एकदा पलटवून टाकले तर एक छान असं खालून तळू द्या, त्याच्यानंतरच आपल्याला आता बाहेर काढून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनिटानंतर स्लो गॅसवर मी छान तळून घेतलेला आहे. पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे. आता मी याला बाहेर काढून घेणार आहे. एकदम क्रंची, कुरकुरीत आणि बघता क्षणी तोंडाला पाणी येईल असा कलर आलेला आहे. आता मी बाहेर काढून घेते. एकदम असे टम्म फुगलेले सुद्धा आहेत. आता सगळेच एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. बिलकुल तेलकट होणार नाहीत किंवा तेल पिणार नाहीत, एकदम छान असे होतात. आणि ह्याच्यामध्ये जास्त काही सामान मी टाकलेलं नाही आहे, जे घरी अवेलेबल आहे, सगळ्यांच्याच घरी असतं गव्हाचं पीठ आणि बटाटे वगैरे, तर कोणीही सहज बनवू शकतं ही रेसिपी. तर दुसरंही मी अशाच प्रकारे पटापट तळून घेणार आहे, जे राहिलेले आहेत ते. तसंच आपल्याला प्रकार करून घ्यायचा आहे. स्लरीमध्ये बुडवायचा आहे, त्या बॅटरमध्ये बुडवायचा आहे आणि पटापट तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे.
अशाच प्रकारे मी सगळे आता टाकलेले आहेत आणि हेही मी तशाच प्रकारे आता तळून घेणार आहे, एकदम छान असा कलर येईपर्यंत. तर सगळं रेसिपी मी बनवून किंवा सगळे हे बनवून रेसिपी आपली रेडी आहे. पाहू शकताय मी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी जास्तीत जास्त बनवली असेल. कलर पाहू शकताय तुम्ही आणि कुरकुरीतपणासुद्धा इतका छान आला आहे ना, तर पाहू शकताय तुम्ही बिलकुल तेल पिलेलं नाही आहे आणि कोणी म्हटणारसुद्धा नाही की हे गव्हाच्या पिठापासून बनवलेलं आहे, इतकं छान झालेलं आहे. तर तुम्हाला ह्याच्यामधलं दाखवते सुद्धा मी आतमध्ये किती कुरकुरीत झालेलं आहे ते पाहू शकताय. ह्या बिलकुल तेल झालेलं नाही आहे आणि आतमध्ये पाहू शकताय किती असे टम्म फुगलेले आहेत आणि एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत. असं नाही की एकदम लुळपीट झालेले आहेत आणि तेल पिलेलं आहे. तर खूप छान झाले आहेत, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe. Bye bye.